प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसीतील खंडणी प्रकरणात स्वराज्य कामगार संघटनेच्या अध्यक्ष सचिवाविरुद्ध गुन्हा. नामांकित कंपनीच्या कामासाठी लघु उद्योजकाला वेळोवेळी धमक्या, सहा लाख रुपये घेतल्याचा आरोप. नगर एमआयडीसीमधील एका नामांकित कंपनीचे काम सुरू ठेवण्यासाठी व वर्क ऑर्डर मिळत राहण्यासाठी वेळोवेळी धमक्या देत एकूण सहा लाख रुपये घेतल्याप्रकरणी स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष योगेश गलांडे व सचिव दत्तात्रय तापकिरे, दोघेही राहणार बोलेगाव, यांच्यावर खंडणी व इतर कलमान्वये एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उद्योजक चिरंजीव दत्तात्रय गाढवे, राहणार बोलेगाव, यांनी शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तक्रार दिल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. चिरंजीव गाढवे हे लघु उद्योजक असून ते प्लॉट क्रमांक सहा एमआयडीसी येथे कंपनी चालवतात. दोन हजार एकोणीस पासून एमआयडीसी मधील नामांकित कंपनीकडून वर्क ऑर्डरनुसार त्यांच्याकडे जॉबची मागणी होत आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये योगेश गलांडे यांनी गाढवे यांना कॉल करून मी सदर कंपनीतील स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे व दत्तात्रय तापकिरे हे सचिव आहेत. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक वर्क ऑर्डरवर दहा टक्के रक्कम द्यावी लागेल, अन्यथा एमआयडीसीतील कोणत्याही कंपनीकडून तुम्हाला वर्क ऑर्डर मिळणार नाही, अशी धमकी दिली. काम बंद होण्याच्या भीतीने गाढवे यांनी सुरुवातीला तीन लाख रुपये रोख दिले. मात्र त्यानंतरही गलांडे यांनी वारंवार धमकी देत पैसे मागितले. ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत पाच हप्त्यात एकूण सहा लाख रुपये देण्यात आले. अनेक वेळा पैशांची मागणी वाढू लागल्याने गाढवे यांनी मागील काही महिन्यांपासून पैसे देणे थांबवले. गलांडे व तापकिरे यांनी वेळोवेळी त्यांच्या शीतल इंडस्ट्रीज कंपनीच्या ऑफिसमध्ये बोलावून पैसे करिता धमकी दिली. वारंवार फोन करून व प्रत्यक्ष भेटून धमक्या देण्यात आल्या. तीन जून दोन हजार चोवीस रोजी गलांडे यांनी तापकिरे यांच्या मोबाईलवरून कॉल करून पुन्हा पैशांची मागणी केली. पैसे नाही दिले तर भविष्यात कोणत्याही कंपनीकडून काम मिळू देणार नाही, असे सांगून दबाव आणला. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये बळगट कॅन्टीन येथे गलांडे यांनी प्रत्यक्ष भेटून पुन्हा धमकी दिली. त्यावेळी गाढवे यांनी भीतीपोटी तक्रार केली नाही. मात्र सतत सुरू असलेल्या धमक्या व पैशांच्या मागणीमुळे अखेर त्यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी गलांडे व तापकिरे यांच्यावर भारतीय दंड संहितेतील खंडणीसह संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी चिरंजीव दत्तात्रय गाढवे, राहणार बोलेगाव फाटा, गणेश चौक. मी एम I D सीमध्ये एका नामांकित कंपनीत कॉन्ट्रॅक्टर आहे. तर अ, सदर कंपनीत मी कॉन्ट्रॅक्ट घेत असताना मला ज्या काही वर्क ऑर्डर किंवा परचेस ऑर्डर मिळतात, त्या प्रत्येक वर्क ऑर्डर आणि परचेस ऑर्डर मागे आम्हाला दहा टक्के द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला काम करून देणार नाही, अशी मागणी स- स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे करतात. हे मला वारंवार धमकावतात की आम्हाला दहा टक्के दे, नाहीतर आम्ही तुझं काम बंद करू किंवा तुला एम I D सीत फिरू देणार नाही. तर त्याबद्दलची मी काल M I D C police ठाण्यात तक्रारही नोंदवलेली आहे आणि त्यांनी मला धमकावल्याची रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे, जी मी आता ऐकवत आहे.
बोला ना पैलवान.
मी मध्ये फोन लावली होती तुम्हाला, तुम्ही रिसिव्ह बी नाही केले, परत रिप्लाय बी नाही दिला, नेमकं काय? आणि आता म्हणलं लावा.
अहो नेमकं आहे ना, ऐका ना, कंपनीने पुढच्या कामाची चाल पण नाही दिलेली अजून आणि आपलं जेवढं काम झालं त्या हिशोबाने पेमेंट दिलेलं आहे आपण. एकदा आपलं पुढचं बिल निघलं ना, तुमचं पेमेंट करतो ना मी.
नाही ना पप्पू शेठ सांग बोला बरं. नाही ना, तसं नाही ना, बिल आहे.
द्या बरं.
एक मिनिट बोला बरं.
हॅलो,
बोला ना पप्पू शेठ.
ते बिल दिलं नाही.
अहो पुढचं आहे ना, एरियाच दिलेला नाही आपल्याला अजून कामाला.
हे काय दिलं नाही म्हणले?
एरिया जागाच दिली नाही अजून कामाला, चालच दिली नाही कामाची अजून पुढची. आणि पीओ आपली सगळी तशीच शिल्लक आहे.
हा का?
काय साठ सत्तर लाखाचे, सत्तर ऐंशी लाखाचे काय बिलं झाले ते झाले, त्याच्यावरती काहीच झालं नाही अजून.
मग आपल्याला मग त्याच्या अगेन्स्ट काही पैसे द्यायचे ठरलं होतं ना.
बाप पप्पू शेठ सात लाख दिले ते ना.
सात लाख दिले तुम्ही, मग बाकी
वरचे वरचे पण करू आपण, नाही असं नाही. आपला जो आकडा ठरला नाही एकोणावीसचा, शंभर टक्के ते आपण पूर्ण करू.
हा
पण फक्त थोडं कामाची चाल भेटू द्या आणि बिलं भेटू द्या कंपनीकडून.
हा कामं चालूसाठी तुम्ही बोलून घ्या ना त्यांच्या.
कामच करा आपलं नाही का?
हे काय दोन दोन दिवस दोन दिवस करू राहिले ते. आता आज आलेलो इथं तर काढू राहिले, दोन दिवसात भेटन चाल आपल्याला.
ऐका ना, ऐका ना, नाही नाही, ऐका ना, तुम्ही काय असं ठरलं नव्हतं आपल्याला पुढची चाल दिल्यावर बिल द्यायचं
अहो पण उद्या कंप आपल्याला खिशात पैसे नाही द्यायला.
असं ठरलं होतं का? असं ठरलं होतं मला एवढं सांगा. तुम्ही सांगा.
एकोणावीस लाख रुपये द्यायचे आपलं असं ठरलं फक्त.
ऐका ना, या प्रेमा, ऐका ना, प्रेमाचा संबंध आहे.
पण हा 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 हा
एक मिनिट मला काय म्हणायचे, तुम्ही आपलं असं ठरलं होतं का पुढची चाल भेटल्यावर बिल देईन?
अहो पण कंपनीने आता पुढचे चालच नाही दिली, कामच जर नाही करून घेतलं, आपल्याला बिलच नाही आलं कंपनीचं तर.
मला एक म्हणायचं, ऐका ना, कंपनीचे नाव नाही हो, ऐका ना, ते तुमच्या भरोश्यावर ते मी बोलतो माहिती संग, हे असं नाही.
हा
कंपनीचं आम्ही म्हणलो होतं का पुढची चाल पुढची चाल भेटल्यावर आम्हाला पैसे द्या?
आता कंपनीचं बिलच नाही आलं तर आपण पैसे कसे देणार सांगा ना तुम्ही राव.
ऐका ना, ऐका ना, तुम्हाला काम दिलेलं आहे.
थोडं तुम्ही पण समजून घ्या ना राव आम्हाला.
ऐका ना, सत्तर लाख रुपये आलेत ना, ते कामात असं नसतं हे.
हा हा
तुम्ही समजून घ्या गाडवे पाटील, तुम्ही ती बोलून घ्या, असं नका करू.
हा हा
थोडे फार चालले तुम्ही, आम्ही थोडी म्हणलं द्या, थोडे थोडे द्या ना, तुम्ही द्यायला पाहिजे नाही.
नाही नाही द्यायला पाहिजे ना, तुमचं म्हणणं बरोबर.
तुम्ही दोन लाख रुपये देत, तुम्ही दोन लाख रुपये देतो म्हणले, तुम्ही असं नाही ना राव, असं नाही केलं पाहिजे.
हा हा हम्म.
मग तुम्ही फक्त तसं नाही, ऐका ना, तुम्ही
ठीक आहे, बघतो मी, बघतो बंधूंसोबत बोलतो मी, काहीतरी अरेंजमेंट तर करतो नियोजन.
तुम्हाला बोलावं लागेल, तुम्हाला करावं लागेल. नाही तुम्ही ते कामाचं काय ते मी माझ्या पद्धतीने बघत, ते माझं तसं नसतं.
हो.
जे ते क्लिअर करा, तर थोडं थोडं नाही, आम्ही जेवढी म्हणतो पाच ना आहे भाऊ मेंबर.
आता तुमची प्रशासनाकडे मागणी काय?
माझी प्रशासनाकडे ही मागणी आहे की योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे गुंड प्रवृत्तीचे लोक जे एम I D सीत आहेत, जे वारंवार माझ्यासहित इतरही काही लोकांना खंडणीची वारंवार मागणी करतात, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
जर कारवाई नाही झाली पुढची भूमिका काय?
कारवाई जर नाही झाली तर एस पी ऑफिसला एक आंदोलन करणार आहे मी.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.